नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आली सर्वात मोठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यावरती अखेर pik vima जमा होण्यास सुरुवात होणार आहे. हा pik vima कोणत्या जिल्ह्यांना वाटप होणार आणि यासाठी कोणते शेतकरी पात्र असणार ते सविस्तर बघूया. शेतकरी मित्रांनो, जिल्ह्याच्या शेतकऱ्यांसाठी एक खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे की राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता pik vima transfer करण्यास सुरुवात केलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, त्यासाठी परभणी, हिंगोली, यवतमाळ, जालना, नांदेड यासह मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीमुळे खूप मोठे नुकसान झाले होते. शेतकरी मित्रांनो, आता अशा जिल्ह्यांना पीक विम्याची रक्कम ही सरसकट सतरा हजार पाचशे रुपये मिळणार आहे. त्याबरोबरच ज्या शेतकऱ्यांचे कमी नुकसान झाले त्यांना आता pik vima pik vima किती मिळणार ते सुद्धा जाणून घेऊया. यामुळे शेतकऱ्यांच्या आर्थिक परिस्थितीवर मोठा परिणाम झाला आहे. शेतकरी मित्रांनो, आता राज्य सरकारने या समस्येचे गांभीर्य लक्षात घेऊन नुकसान भरपाई योजना बनवली. त्याच योजनेमार्फत आता शेतकऱ्यांना pik vima मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, या याआधी सर्वात महत्त्वाचे म्हणजे pik vima भरलेल्या शेतकऱ्यांना सरसकट सतरा हजार रुपये सुद्धा भेटणार आहे. म्हणजे मुख्यमंत्र्यांची ही खूप मोठी घोषणा आहे. आता शेतकरी मित्रांनो, यामधील महत्त्वाची अपडेट जर बघितली तर शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बाब एक आहे की अखेर या पीक विम्याच्या रकमेत वाढ होऊन आठशे कोटी रुपये वाढीव रक्कम सुद्धा या पीक विम्यासाठी मिळालेली आहे. म्हणजे शेतकरी मित्र शेतकऱ्यांना सतरा हजाराच्या जास्त सुद्धा पैसे मिळू शकतात आणि ज्या शेतकऱ्यांचे कमी नुकसान झाले आता त्यांना किती मिळणार ते सुद्धा जाणून घेऊया. आता प्रति हेक्टरी किती रक्कम हे पीक विम्यासाठी असते शेतकरी मित्रांनो, तर पीक विम्यासाठी नुकसान बघून शेतकऱ्यांना ही रक्कम देण्यात येते. आता काही शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपये सुद्धा मिळू शकतात, तर काही शेतकऱ्यांना दहा हजार किंवा त्याहून कमी, म्हणजे कोणाला तीन हजार कोणाला पाच हजार असे सुद्धा मिळू शकतात शेतकरी मित्रांनो. पण ज्या शेतकऱ्यांचे खरोखर नुकसान झालेले आहेत आणि त्यांनी ही पीक पाहणी केलेली आहे आणि ज्यांचे क्लेम बरोबर आहे त्यांना शेतकरी मित्रांनो सरसकट सतरा हजारापासून ते पंचेचाळीस हजारांपर्यंत सोयाबीन या पिकाचा pik vima मिळू शकतो शेतकरी शेतकरी मित्रांनो. आणि हा pik vima जमा न होण्याचे किंवा कमी मिळण्याचे कारण काय असतात तर शेतकरी मित्रांनो, तुमची तुमच्याजवळ फार्मर I D असणे गरजेचे असते, त्यानंतर बँक आधार लिंक सुद्धा गरजेचे असते, ई के वाय सी असणे सुद्धा गरजेचे असते. यामुळेच जे खालील डॉक्युमेंट तुम्ही बघत आहे farmer I D, bank bank Aadhaar link, हे जर तुमच्याजवळ नसेल तर तुम्हाला pik vima मिळतो, पण त्याची रक्कम शेतकरी मित्रांनो खूपच कमी असते. त्यामुळे तुम्ही ना फार्मर I D काढलेली आवश्यक अतिशय महत्त्वाची आहे. त्यानंतर बँक आधार लिंक सुद्धा महत्त्वाची आहे आणि ई के वाय सी असणे सुद्धा महत्त्वाचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आणि माहिती आवडल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. धन्यवाद.